माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आज भेट घेतली. या भेटीमध्ये मराठा आरक्षणाविषयी महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली. सत्ताधारी आमदार प्रकाश सोळंके यांनी नुकतीच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी केली होती. या मागणीमध्ये अनेक प्रश्न तसेच सगेसोयरे कायदा आणि हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा आरक्षणाचा प्रश्न हे महत्त्वाचे मुद्दे सामील केले होते. मराठा समाजावर आंदोलनाची वेळ येणार नाही याची दक्षता आपण घ्यावी अशी मागणी आमदार प्रकाश सोळंके यांनी केली होती. त्या अनुषंगाने आज आमदार प्रकाश सोळंके यांनी मनोज जरांगे पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या विषयावर चर्चा केली. आमदार प्रकाश सोळंके यांच्यासोबत नगराध्यक्ष शेषराव जगताप, सभापती संभाजी शिंदे, सभापती जयदत्त नरवडे, मराठा आंदोलक संतोष डावकर, त्याचबरोबर राज पाटील, संभाजी शेजूळ, महादेव आंबुरे, सुशील सोळंके, महादेव सेंडगे, लखन महागोविंद सह आदींची उपस्थिती होती.